नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण कोथिंबीरीपासून एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक जुडी कोथिंबीरीची घेतली होती. कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून सुकवून छान बारीक कट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे इतकी कोथिंबीर नसेल तर याऐवजी तुम्ही 2 वाट्या किंवा 1.5 वाटी कोथिंबीर घेतली तरीही चालेल, किंवा अर्धी कोथिंबीर अर्धी मेथीची भाजी बारीक कट करून घेतली तरीही चालेल. आता सगळ्यात अगोदर ही कोथिंबीर आपल्याला मोजून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला पुढचं साहित्य घ्यायला सोपं जातं. तर इथं मी 3.5 वाट्या इतकी कोथिंबीर घेतली. वाटी भरत असताना आपल्याला थोडीशी घट्ट भरून घ्यायची आहे. तर एकूण 3.5 वाट्या इतकी कोथिंबीर भरली. आता त्याच वाटीने इथं मी पोहे घेतले आहेत. तर 1 वाटी मी पोहे घेतले आहेत. आपण कांदा पोह्याला जे पोहे वापरतो तेच आहेत. आता हे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून याची पावडर छान बारीक होईल. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत व होता होईल तितकी बारीक पावडर याची आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे पहा, पोह्यांची छान अशी मी पावडर बनवून घेतली. आता सेम त्याच वाटीने इथं मी बारीक रवा घेतला आहे. तर रवा जाड बारीक कुठलाही चालेल. आता इकडे मी कढई ठेवली आहे गॅसवरती. यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातलं आहे. इकडे मी वाटण बनवून घेतलं आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा ओवा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. कढईतलं तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की लगेचच आपल्याला वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. 1 छोटा चमचा यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे छान परतलं की आता लगेच यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर ज्या वाटीने आपण पोहे रवा घेतलं सुरुवातीला त्याच वाटीने 1 वाटी इतकं मी पाणी घेतलं आहे. नंतर जसं पाणी लागेल तसं मी तुम्हाला शेवटी सांगेन की मला किती पाणी लागलं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा इतकं तीळ घालायचं आहे. पाण्याला छान खळखळून उकळी आली की आपण जो रवा घेतला होता तो रवा यामध्ये घालायचा आहे. रवा घातल्यानंतर आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर का खूप जास्त पाणी घातलं तर रव्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यासाठी सुरुवातीला एकच वाटी इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. यानंतर पोह्यांची पावडर घालायची आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथं मी बारीकच ठेवली आहे. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही. आता सेम त्याच वाटीने परत मी 1 वाटी इतकं पाणी घेतलं आहे.
जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला इथं मी अर्धी वाटी पाणी घालणार आहे. सगळ्यात सुरुवातीला आपण 1 वाटी इतकं पाणी घातलं, यानंतर परत अर्धी वाटी पाणी घातलं, अर्धी वाटी पाणी मी साईडला ठेवलं आहे. पाणी घातल्यानंतर हे आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा अशा पद्धतीने याचा गोळा व्हायला हवा. आता परत राहिलेलं पाणी मी यामध्ये घातलं. आता हे आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर माफ करा, यामध्ये मी 4 चमचे इतकं बेसन घातलं तर माझ्याकडनं स्किप झालं आहे. तुम्ही 4 चमचे बेसन पीठ नक्की घाला. आपले पोहे खायचे जे चमचे असतात ते 4 चमचे बेसन पीठ तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. आता हे थोडंसं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता यानंतर आपण जी कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीर आपल्याला थोड्याशा तेलावरती परतून घ्यायची आहे. खूप जास्त तेल घालण्याची गरज नाही, अगदी थोडंसं तेल घालून ही आपल्याला 1 ते 1.5 मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता परत ही परतलेली कोथिंबीर आपल्याला या पोह्याच्या व रव्याच्या मिश्रणामध्ये घालायची आहे व ही कोथिंबीर या मिश्रणामध्ये आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर कोथिंबीरीला पहा हळूहळू पाणी सुटतं, त्यामुळे हे पीठ थोडंसं सैलसर होतं, खूप जास्त सैलसर होत नाही, अगदी थोडंसं सैलसर होतं. तर त्यासाठीच मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर इथे मला एकूण 2 वाट्यावरती थोडंसं पाणी लागलं आहे. तर इथं मी तुम्हाला एक वाटी दाखवली आहे, तर इतक्या ह्या वाटीने मला 2 वाट्यावरती थोडंसं पाणी लागलं आहे. तुम्हाला थोडंसं कमी लागू शकतं. आता ह्या मिश्रणाला आपल्याला 2 ते 2.5 मिनिटांची छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजेच हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पहा जवळपास मी हे 2.5 ते 3 मिनिटं छान असं शिजवून घेतलं. तर गॅसची फ्लेम आपल्याला शिजवताना बारीकच ठेवायची आहे, याला वाफ देताना गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. एखाद्या ताटामध्ये काढून घेतल्यानंतर हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे व नंतरच आपण पुढचा पदार्थ बनवणार आहोत. तर आता हे पहा अशा पद्धतीने आपण थंड करून घेणार आहोत. तर हा पदार्थ बनवताना तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा थोड्याशा तेलामध्ये परतून घेऊ शकता. तर इथे पहा आपलं मिश्रण छान असं थंड झालं आहे. यामध्ये एक मोठा चमचा इथं मी चाट मसाला घातला आहे, 1 चमचा इथं मी चिली फ्लेक्स घातले आहेत. तर चिली फ्लेक्स घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचे तर नाही घातले तरीही चालेल. चाट मसाला मात्र नक्की घाला.
तर आता हे आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपण घेतलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या पदार्थासाठी कोथिंबीर थोडीशी कमी असली तरी देखील हा पदार्थ छानच होतो. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये याचे गोळे बनवू शकता किंवा ट्रायंगल शेप बनवू शकता किंवा वड्यांसारखा याचा तुम्ही आकार बनवू शकता. तर इथे पहा, मी छोटे छोटे गोळे इथं बनवून घेतले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पिठाचे गोळे बनवून घेणार आहे. तर हा पदार्थ तुम्ही मुलांच्या डब्यासाठी बनवणार असाल तर आदल्या रात्री तुम्ही अशा पद्धतीने गोळे बनवून ठेवले फ्रीजमध्ये तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी हे फक्त शॅलो फ्राय करून तुम्ही तुमच्या मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. हे अजिबात एकमेकांना चिकटत नाही. तर आता इथं मी हे सगळ्यात अगोदर शॅलो फ्राय करून घेणार आहे व नंतर थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर पॅनमध्ये मी 5 ते 6 चमचे तेल घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला हे गोळे यामध्ये सोडायचे आहेत. आता हे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे जर का नॉनस्टिकचा पॅन असेल तर त्याला हे गोळे अजिबात चिकटले जात नाही. इथं माझा ट्रायप्लेचा पॅन आहे त्यामुळे याला थोडंसं चिकटलं गेलं आहे. तर इथे पहा, शॅलो फ्राय करून आपला नाष्टा छान असा तयार झाला आहे. खूप चवीला भारी लागतो. आता यामध्येच मी हे राहिलेले गोळे घालून घेणार आहे व हे या तेलावरती थोडेसे फ्राय करून घेणार आहे. फ्राय करत असताना अशा पद्धतीने आपल्याला पॅन किंवा कढई हलवून घ्यायची आहे, जेणेकरून हे खाली चिकटले जाणार नाही. तसं तर अजिबात चिकटत नाही, तरी देखील आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर इथे पहा, 1 ते 1.5 चमचा तेलावरतीच हा पदार्थ मी फ्राय करून घेतला आहे. आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.